खरंच आज नारायण लोखंडे आणि विकास जाधव यांनी दाखवून दिलं की खरी शेतकऱ्याची कैवारी कोण असतात. शेतकरी मित्र, शेतकरी पुत्र, शेतकऱ्याचे देवदूत हे शब्द जरी वापरले तरी ते कमीच ठरतील, कारण फारच मोजके लोक असतात जे स्वतःच्या सोयी बाजूला ठेवून शेतकऱ्याच्या बाजूने ठामपणे उभे राहतात. अन्नविना पाच दिवस उपोषण करणं काही सोपी गोष्ट नाही. शरीर थकतं, मन खचते, पण तरीही शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी नारायण लोखंडे आणि विकास जाधव यांनी आपलं उपोषण अखंड सुरू ठेवलं. भोकरदन येथे सुरू असलेल्या आंदोलनाने आज प्रशासनाला हादरून टाकलं. आज या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी सरपंच मंगेश साबळे स्वतः उपस्थित होते. त्यांनी पोतराजाचा वेश परिधान करून हातात डफडे घेत तहसीलदाराच्या कॅबिन पर्यंत धडक दिली. वाजत गाजत पंचायत समितीत जाऊन गट विकास अधिकाऱ्यांना जाब विचारलं. झोपेचं सोंग घेतलेल्या प्रशासनाला जाग करण्यासाठी हा वेश आणि आंदोलन केवळ प्रतीक नव्हतं, तर व्यवस्थेवर केलेला थेट प्रहार होता. हे चित्र पाहून कर्मचाऱ्यांनाही घाम फुटला. सिंचन विहिरी, वृक्ष लागवड, मस्टर झिरो करणे या शेतकऱ्यांच्या मूलभूत मागण्या होत्या. मग या मागण्यासाठी पाच दिवस उपोषण करण्याची वेळ का यावी? यावरून प्रशासनाचा हलगर्जीपणा आणि शेतकऱ्याप्रती असलेली उदासीनता स्पष्ट होते. नारायण लोखंडे आणि विकास जाधव यांनी शेतकऱ्यासाठी जे संघर्ष पाऊल उचललं ते पिढ्यानपिढ्या आठवणीत राहील. अशा लढ्यांची नावं इतिहास नक्कीच घेतली जातील, कारण जेव्हा शेतकऱ्याचा आवाज दाबला जातो तेव्हा असा लढा समाजाला दिशा देतो. जय जवान, जय किसान.
दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावून. तू आभाळ आभाळ.